आज मीटिंगमध्ये काय ठरलं तुमचं?
आज रिटेवाडी उपसा संघर्ष समितीची मिटिंग झाली. या मिटिंगमध्ये आपण ज्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हे काम काही काळ थांबवलेलं होतं, आपण त्या ठिकाणी मतदानावरचा बहिष्कार आपण मागे घेऊन लोकसभेचे निवडणूक होईपर्यंत हा लढा आपण थांबवलेला होता. तो लढा आपण आजपासून पुन्हा नेटाने सुरू करत आहोत. सर्व चाळीस गावच्या सरपंचांनी एकत्रित निर्णय घेतलेला आहे की आता यापुढं लोकसभा इलेक्शननंतर आपण ठरवल्याप्रमाणे विधानसभेच्या इलेक्शनपूर्वी त्या रिटेवाडी उपसा संघर्ष समितीमार्फत हे रिटेवाडीच्या योजनेचं काम हे मार्गी लावायचं आहे आणि याला रोजच्या रोज आपण सातत्यानं हा लढा पुढे न्यायचा आहे. त्याच्यामध्ये असं ठरलं की आपल्याला माननीय फडणवीस साहेबांनी आपल्याला एक आश्वासन दिलं होतं की लोकसभेचं इलेक्शन संपल्यानंतर आपण तातडीनं यामध्ये पावलं उचलूया. त्याप्रमाणे आपण आता ठरवलेलं आहे की फडणवीस साहेबांकडनं वेळ घ्यायची आहे, ती वेळ घेण्याचं ठरलेलं आहे. दीपक चव्हाण आपल्या तालुक्यातील कार्यकर्ते, बी जे पीचे कार्यकर्ते त्यांचा वेळ घेणार आहेत आणि त्यांची वेळ मिळाल्यानंतर अधिकारी आणि मंत्री महोदय यांच्या समेत रिटेवाडी संघर्ष समिती त्यांच्याबरोबर चर्चा करून हे काम लवकरात लवकर मार्गी लावण्याचा दृष्टीने प्रयत्न करणार आहे. त्यानंतर दुसरं आणखी एक असं ठरलं की आपले विद्यमान खासदार आत्ताचे निवडून आलेले माननीय मोहिते पाटील यांना उद्या या संघर्ष समितीमार्फत निवेदन देण्यासाठी अकलूजला संघर्ष समितीचे सरपंच जाणार आहेत आणि ते निवेदनही त्यांना दिले जाणार आहे. आपला आता या संघर्ष समितीचा हा लढा जो आहे तो या तीन चार महिन्यामध्ये या तीन चार महिन्यामध्ये कोणत्याही परिस्थितीत या योजनेचं काम सुरू झालं पाहिजे अशा प्रकारचं सर्वानुमते ठरलेलं आहे.